पद्म पुरस्कार. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये दरवर्षी पद्म पुरस्कार बहाल केले जातात. अर्थात तिथपर्यंत पात्रता कमावलेल्या लोकांनाच, मग त्यात कलाकार असू द्या, सामाजिक कार्यकर्ता असू द्या किंवा इतर कोणतीही क्षेत्र, क्रीडा क्षेत्र, मेडिकल क्षेत्र, याच्यामध्ये सामाजिक योगदान देत समाजासाठी हिताचं काही करत किंवा एखाद्या कलेमध्ये इतका पारंगत होऊन ती कला जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यास समर्थ ठरलेल्या व्यक्ती किंवा कलाक्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान दिलेले कलाकार, त्यामध्ये मग फिल्म इंडस्ट्री आली. ज्या पद्धतीने आजचा हा व्हिडिओ खास मी एका व्यक्तीसाठी बनवतोय, तशा पाहिल्या तर महाराष्ट्रातल्या या दोन व्यक्ती, एक अशोक सराफ, आपले सन्माननीय अभिनेते, स्वतःच्या अभिनयाच्या जोरावर या मराठी चित्रपटसृष्टीत, नाट्यसृष्टीमध्ये भरीव काम करत आज सत्तरी पार केल्यानंतर सुद्धा कार्यरत राहणारे एक सन्माननीय अभिनेता म्हणून नाव कमावलेले अशोक सराफजी यांना आता पद्म पुरस्कार मिळाला, त्यांनी तो स्वीकारला. त्यानंतर दुसऱ्या आहेत त्या अशा शास्त्रीय गायिका अश्विनी भिडे देशपांडे, गायनातला हा एक पद्म पुरस्कार. म्हणून या दोन्ही महान कलाकारांचं सर्वप्रथम माझ्या चॅनलतर्फे लाख लाख अभिनंदन मी करतो. हे जे पद्म पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, असे हे जे भारतरत्न घ्या, पद्मभूषण घ्या, पद्मविभूषण घ्या, या पुरस्काराचा मानकरी होण्यासाठी उगीच तो कोणालाही आयऱ्या गैऱ्याला दिला जात नाही. त्याचा मानकरी होण्यासाठी तुमचे त्या पद्धतीचे कष्ट लागतात, तुमच्याकडं असं काहीतरी एका क्षेत्रातलं प्रावीण्य लागतं, तुम्ही कुठेतरी आपल्या भारत देशाचं नाव साता समुद्राच्या पलीकडे नेण्यामध्ये समर्थ असलेल्या व्यक्तींच्या यादीमध्ये तुमचं नाव असावं लागतं. आता ह्या सगळ्या गोष्टी सन्माननीय अशोक सराफजी आणि या अश्विनीताई भिडे देशपांडे यांनी सिद्ध केल्यात. वर्षानुवर्ष त्यांनी कष्ट घेतलेले आहेत आणि आपल्या या भारत देशाचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात नेण्यासाठी या व्यक्तींनी जे कष्ट घेतले त्याच्यामुळं त्या त्या कलांमधलं त्यांचं नाव जगाच्या कोपऱ्या कोपऱ्यात गेलेलं आहे.
अशी गोष्ट नाही आहे की अशोक सराफांना फक्त भारतामध्येच डिमांड आहे, भारतातलेच लोक ओळखतात, असं नाही आहे. म्हणूनच या आपल्या महाराष्ट्राच्या नाट्यसृष्टी आणि चित्रपटसृष्टीतला एक सुपरस्टार अशोक सराफजी हे नॉमिनेट झाले पद्म पुरस्कारासाठी आणि आता तो पद्म पुरस्कार स्वीकारून मला असं वाटतं ते मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. हा पद्म पुरस्कार मिळण्याआधी अगदी अशोक सराफांचा, तुम्ही ज्यांना इंडस्ट्री प्रेमाने अशोक मामा म्हणते, त्यांचा अगदी तुम्ही पहिल्या नाटकापासूनचा प्रवास जर आठवला तर तुम्हाला लक्षात येईल की किती लांबचा पल्ला गाठल्यानंतर आज ते या पद्म पुरस्काराचे मानकरी ठरलेत. कधीकधी ना काही चांगल्या व्यक्तींना चांगलं नाव मिळवण्यासाठी, चांगला पुरस्कार पदरी पाडून घेण्यासाठी किंवा त्यांना मिळण्यासाठी, तो मान सन्मान त्यांच्या नशिबात येण्यासाठी बरीच वर्ष जावी लागतात. त्याचंसुद्धा हे एक उदाहरण आहे. अर्थात हे माझं मत आहे, त्यांना यापूर्वीच मिळायला हवा होता असं मला वाटतं. कदाचित माझं त्या अभिनेत्याविषयी असलेलं प्रेम माझ्या ओठातनं बाहेर पडत असावं. असो, दोन महाराष्ट्रीयन लोकांना पद्म पुरस्काराने आज सन्मानित केलं भारत सरकारचे लाख लाख मी आभार मानतो की आमच्या या महाराष्ट्राकडं तुम्ही या दोन विभूतींना पद्म पुरस्कार दिलत, म्हणजेच या महाराष्ट्रातल्या या गायनसृष्टीकडं आणि या अभिनयसृष्टीकडं तुम्ही लक्ष दिलंय असंच मला मानावंच लागेल. अशोक मामांना हा पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांच्या एका दुसऱ्या पुरस्काराबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. अर्थात एक व्हिडिओ आहे, तो खूप व्हायरल झाला आहे, माहिती असेलच तुम्हाला. ज्या विमानाने अशोक मामा दिल्लीहून मुंबईकडे निघाले होते, ज्या विमानाचं त्यांचं बुकिंग होतं, त्या विमानाची पायलट त्यांची भाची होती, असं त्या व्हिडिओद्वारे सगळीकडे व्हायरल झालेलं आहे. म्हणजे मी तर हा त्यांना पद्म पुरस्कारापेक्षाही महान पुरस्कार मिळाला आयुष्यात असंच मानतो मी. कारण the bond between relations आणि त्या बॉन्डिंगमुळं असा योग दोघांच्या जीवनात येणं हे मला अजब वाटतं. हे विधिलिखित काय असेल काय नाही, त्याच्यामुळं मी या गोष्टीला त्या पद्म पुरस्कारापेक्षाही मोठा पुरस्कार अशोक मामांना त्यांच्या भाचीने दिलाय असंच मी मानतो, त्या नियतीने दिलाय असंच मी मानतो. अर्थात आता ही ठरवून केलेली जर गोष्ट असेल की तिने त्या पायलटची ड्युटी घ्यायची, त्याच विमानावर पायलट म्हणून यायचं, त्याच विमानात अशोक मामाचं बुकिंग करायचं, हे ठरवून जरी केलं असेल तरीसुद्धा मी तसंच मानणार आहे. कारण एखाद्या मामाच्या जीवनामध्ये पद्म पुरस्कारासारखा महान पुरस्कार घेऊन परतीच्या वाटेवर जाताना तिच्या त्या विमानाचा वैमानिक आपल्याच घरातली एक आपल्या बहिणीची मुलगी असावी, हे खूप उत्तुंग नशीब घेऊन जन्माला आलेत अशोक मामा, असंच मला म्हणावंसं वाटतं. म्हणून त्या सगळ्या कुटुंबियांचं मी अभिनंदन करतो. पहिली गोष्ट त्या भाचीचं मी अभिनंदन करतो की वैमानिक हे क्षेत्र तसं पाहिलं तर अजूनसुद्धा तशा कमी मुली तिकडे वळतात. तशी पाहिली तर हे खर्चिक बाब असल्याने मध्यमवर्गीय खूप कमी कुटुंबातनं मुली पायलट होण्याची आपली स्वप्न पूर्णत्वास नेऊ शकतात. कारण स्वप्न पाहणं आणि त्याची पूर्तता करणं या गोष्टी दोन्ही जमल्या पाहिजेत ना. शेवटी हे आर्थिक गणित आहे. ह्या पायलटचं ट्रेनिंग, त्यांच्या ज्या काही ट्रेनिंग संपल्यानंतर त्यांना ठराविक तासांचं उड्डाण मिळतं, त्या प्रशिक्षणाचाच तो एक भाग असतो. That is compulsory. त्या एक एक उड्डाणाची एक फी मध्यमवर्गीयाला न परवडण्यासारखी असते. मग किती उड्डाणं कंपल्सरी आहेत त्याची कॅटेगरी आहे. पॅसेंजर कॅरियरला जर तुम्ही पायलट म्हणून जाणार असाल तर मग थोडंसं कमी तासांचं उड्डाण आहे, वेगळ्या पद्धतीची उड्डाणाचे तास तुम्हाला तिथे भरून काढावे लागतात. जर फायटर प्लेन तुम्हाला चालवायचं असेल, फायटर जेट्स, तर तिथं वेगळं प्रशिक्षण आहे, त्याची फी वेगळ्या पद्धतीने आकारली जाते, ती थोडी जास्त असावी. तर या सगळ्या गोष्टीतून तावून सुलाखून पास होऊन एका पॅसेंजर कॅरियरची एक जबाबदार वैमानिक म्हणून काम करणं एखाद्या मुलीने हे नक्कीच अभिनंदनीय गोष्ट आहे ना, मला तर वाटते. त्याच्यामुळं अशोक मामांचं पद्मश्री मिळाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन करतो मी. आणि तसंच त्यांच्या भाचीने परतीच्या प्रवासात ते ज्या विमानात बसलेत तेच विमान चालवण्याचा तिला योग आला आणि त्या विमानात तिने अनाऊन्समेंट केली मोठ्या अभिमानाने की आज आपल्या प्लेनमध्ये असा असा एक प्रवासी आहे ज्याने आत्ता भारत सरकारने ज्यांना पद्म पुरस्कार दिला तो स्वीकारल्यानंतर ते दिल्लीहून मुंबईकडे निघालेत, त्यांचं टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करा. अशी अनाऊन्समेंट केल्यावर सगळ्यांनी खूप मोठ्या टाळ्या वाजवून अशोक मामांचं अभिनंदन केलं. त्या सर्व त्या विमानातल्या नशीबवान प्रवाशांचं सुद्धा मी अभिनंदन करतो की त्यांच्या जीवनात हा असा योग आला. काही जवळचे प्रवासी होते, त्यांनी अशोक मामांना हस्तांदोलन करून कॉंग्रॅच्युलेशन्स वगैरे अभिनंदनपर दोन शब्द त्यांच्याशी बोलले. हा मला तरी तो व्हिडिओ बघताना इतकं माझं मन भरून आलं की मी सहज माझ्या मनात विचार आला की अरे, अशोक मामांना हा एक दुसरा पुरस्कार मिळाला आहे आणि कदाचित याचं महत्त्व त्या पद्मश्रीपेक्षाही जास्त आहे असं मला तरी वाटतंय.
पुन्हा पुन्हा अशोक सराफ यांच्या मराठी चित्रपटसृष्टी आणि नाट्यसृष्टीमध्ये त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल खूप खूप मी अभिनंदन करतो. या पद्म पुरस्काराबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. पद्म पुरस्कार मिळणं एखाद्या कलाकाराला ही अत्यंत स्पृहणीय बाब आहे आणि त्यामुळंच जीवन सार्थकी लागलं असंच मी तरी त्या कलाकाराच्या भूमिकेतनं मानतो. इन the same way आपल्या अश्विनीताई भिडे देशपांडे त्यांनी जे गायनाच्या या कारकिर्दीमध्ये जे काही योगदान दिलं आहे, जे काही शास्त्रीय गायनामध्ये त्यांनी स्वतः पारंगत झाल्यानंतर अनेक शिष्य निर्माण केले आणि ज्या संगीताबद्दल आणि गायनाबद्दल नव्वद वर्षाची झालेली असतानासुद्धा लता मंगेशकर, आशा भोसलेजी सांगतात की अजूनही संगीतात आम्हाला पण शिकायचं आहे. त्यांची विनयशीलता तर आहेच, पण त्याच्यातली डेप्थसुद्धा, त्याच्यातली खरी खोलीसुद्धा या दिग्गज कलाकारांना माहीत असते. अशा या क्षेत्रामध्ये योगदान दिल्यानंतर पद्मश्री पुरस्काराची मानकरी ठरलेली ही एक स्त्री गायिका, त्यामुळं अश्विनीताई भिडे देशपांडे यांचंसुद्धा मी खूप खूप अभिनंदन करतो. त्यांनासुद्धा आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभो आणि या पुढचेसुद्धा पद्म पुरस्कारांसाठी त्यांचं नाव नॉमिनेट व्हावं या मी अशोक सराफ आणि अश्विनीताई भिडे देशपांडे या दोन्ही कलाकारांना शुभेच्छासुद्धा अर्पित करतो. त्यांच्यासाठी मी इतकंच म्हणेन की देर से आये लेकिन दुरुस्त आये, and this is not the end, it is just a beginning. त्यामुळं पद्म पुरस्कार या कॅटेगरीमधले पुढचे जे जे पुरस्कार आहेत त्याच्यासाठी पुन्हा एकदा यांचं नॉमिनेशन होईल, याच त्यांना शुभेच्छा, सदिच्छा मनपूर्वक अर्पित करतो. आणि मित्रांनो, या एपिसोडमधनं आज रजा घेतोय. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनल.